श्रद्धेय sudhakarpant परिचारक अर्थात मोठ्या मालकांचं जीवन हे समाजातील सर्व घटकांच्या विकासासाठी व्यतीत केलं होतं. त्यांनी उभं आयुष्य समाजातील सर्व घटकांना व त्यांच्या समस्येला प्राधान्य देऊन काम केलं. त्यांनी कोणताही स्वार्थ न बघता जनतेच्या समस्या सोडवल्या. मोठे मालक हे खऱ्या अर्थाने आधुनिक काळातील संत असून निष्काम कर्मयोगी हेच त्यांचं जीवन होतं, असं मत प्रसिद्ध व्याख्याते इंद्रजीत देशमुख यांनी व्यक्त केलं. श्रद्धेय sudhakarpant परिचारक यांच्या चतुर्थ पुण्यस्मरण दिनानिमित्त दिनांक 17 ऑगस्ट रोजी कर्मयोगी इंस्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अभियांत्रिकी महाविद्यालय शेळवे येथे आयोजित केलेल्या आयुष्य घडविताना या विषयावर ते बोलत होते. श्री पांडुरंग प्रतिष्ठानचे विश्वस्त rohan paricharak कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी बोलताना इंद्रजीत देशमुख यांनी मोठ्या मालकांच्या ठाई असणाऱ्या विविध गुणांवर प्रकाशझोत टाकला. कार्यक्रमाचे अध्यक्ष rohan paricharak यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना कर्मयोगी या शब्दाचा अर्थ म्हणजे कोणतीही अपेक्षा न ठेवता कर्म करणे होय आणि त्याचप्रमाणे मोठ्या मालकांनीही समाजसेवा करताना कोणत्याही प्रकारची अपेक्षा किंवा स्वार्थ न ठेवता जनतेची कामे केली आणि म्हणून त्यांना कर्मयोगी म्हटलं जातं, अशा शब्दात मोठ्या मालकांप्रती आदरांजली वाहिली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SP Patil यांनी मोठ्या मालकांच्या कार्याबद्दल विस्तृत माहिती प्रास्ताविकामध्ये सादर केली. यावेळी प्राध्यापक जगदीश मुडेगावकर यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. rohan paricharak यांच्या हस्ते प्रमुख पाहुणे इंद्रजीत देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाला श्री पांडुरंग प्रतिष्ठानचे विश्वस्त rohan paricharak, पदवी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SP Patil, पदविका महाविद्यालयाचे प्राचार्य AB Kanshe, nursing कॉलेजचे प्राचार्य प्राध्यापक गुरुराज कुलकर्णी, उपप्राचार्य प्राध्यापक JL Mudegaonkar, registrar Shri Ganesh Walke तसेच सर्व विभागाचे विभाग प्रमुख व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक सुशील कुलकर्णी यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, तर प्राध्यापक जगदीश मुडेगावकर यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.